नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच आयोजित सुनीताताई कपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त काव्यवाचन स्पर्धेत मी सचिन गणपतराव मुळे, परभणी येथून भाग घेत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे भाकरी. जेव्हा रानात जेव्हा रानात राबतो माझा बाप शेतकरी, तेव्हा मिळते जगाला पोट भराया भाकरी. जेव्हा रानात राबतो माझा बाप शेतकरी, तेव्हा मिळते जगाला पोट भराया भाकरी. नाही राहत उपाशी इथे कोणी कष्ट करी, नाही राहत उपाशी इथे कोणी कष्ट करी, अर्धी का होईना खातो सुखाची भाकरी, अर्धी का होईना खातो सुखाची भाकरी. पोट भरण्यासाठी हो लागे करावी चाकरी, पोट भरण्यासाठी हो लगे लागे करावी चाकरी, तवा येई सन्मानाने घरी खायला भाकरी, तवा येई सन्मानाने खाया घरी खायला भाकरी. धडपड सर्वांचीच असो राजा व भिकारी, धडपड सर्वांचीच असो राजा व भिकारी, कशी भागेल भूक जेव्हा नसेल भाकरी, कशी भागेल भूक जेव्हा नसेल भाकरी. होती यातना मनाला गोष्ट लागते जिवारी, होती यातना मनाला गोष्ट लागते जिवारी, जाते कुठे अन्न वाया कुणे भेटेना भाकरी, जाते कुठे अन्न वाया कुणा भेटेना भाकरी, जाते कुठे अन्न वाया कुणा भेटेना भाकरी. धन्यवाद.